तुनक तुनक तुन तुन्ना, माझी सास माझ्यावर गुन्हा. माझी सासू ग ऐक, माझी सासू ग ऐक, मला जगू दे जरा. तुनक तुनक तुन तुन्ना, माझी सासू माझ्यावर गुन्हा. तुनक तुनक तुन तुन्ना, शेणकूट घाल लवकर गुन्हा. तुनक तुनक तुन तुन्ना, काम नाही केलीस तर खून करणार गुन्हा. मी नाही घालणार शेणकुट, मला या गोबरमधून वास येते. व्हय ग, तुला ह्या गोबरमधून वास येते? तू काय महाराणी काय ऑफिसमध्ये जाऊन बसणार खुर्चीवर? ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, मेरे एमए की डिग्री धरी रह गई. पापा मम्मी ने मुझको पढ़ाया लिखाया कि बेटी मेरी अफसर बने. खरं ह्या सासूने शेणकूट करायला लावलं मला, माझी एमएची डिग्री धरी राहिली. सोचा मैडम बनूंगी, सारे लोग मेरे पीछे होंगे. अरे शेणकूट घालायला लावलं माझ्या सासूने ह्या, माझी एमएची डिग्री धरी राहिली. हे बघ, ही महाराणी कसं आलती पालती घालून बसली. अगं शेणकूट करायला बसलीयास काय कीर्तन करायला बसलीयास? होय, मी कीर्तन करायलाच बसलोय. एकतर ह्या तुझ्या म्हातारीने मला दमवून काढलाय आणि आणखी तू आलायस मला दमवायला. कान उघडून ऐक, माझ्या हातून होणार नाही हे शेणकुटं घालायचं काम आणि हे म्हशीचं गोबर काढायचं काम. तू ही म्हैस विकून टाक, मला नाही जमत हे सगळं काम. आजपासून हे शेणकुटं घालायचं आणि गोबर काढायचं काम मम्मी करते. तू चल माझ्याबरोबर, आपण दोघं जायचं आहे शाळू काढायला शेतात. ठीक आहे ना? अरे माझ्या हातून काय होत नाही शाळू बिळू काढायला. मी माझ्या बाप जन्मात कधी शेत पाहिलं नाही आणि तुम्हाला शाळू काढायला घेऊन चाललायस. जा इथून, मी नाही काढणार शाळू फाळू. मग काय माझ्या सासूची तू खुर्चीवर बसणार महाराणीसारखा?
मला ते काय माहीत नाही, मी फक्त घरात भाकरी करणार, मला जमत नाही शेतात काम करायला. आत्ता तू म्हणते शाळू काढायला मी येणार नाही म्हणून, आणि तुझा बाप माझ्या घरी आलेला तेव्हा मला विचारा लागला होता की शेत ते आहे का नाही. तुला शेतात काम करायलाच नाही होतं तर शेत कशाला विचारला होता ग तुम्ही? शेत किती आहे विचारलं होतं तुला. माझी मुलगी येते शेतात शाळू काढायला असं नाही सांगितलं होतं. मग तुझ्या बापाने शेत विचारलंच कसं, जे तुला शेतात कामच करायला येत नाही? माझं ऐक, कान उघडून ऐक, तुला शेतात शाळू काढायला यावंच लागणार माझ्याबरोबर. चल पटकन, मी ठेका घेऊन बसलोय तिथं. मी नाही येत शेतात, मी शेतात काम करून काळी होतोय आणि माझे हात पाय पण काळे होत्यात. तुझं तोंड काळा होऊन दे नाहीतर हात पाय काळे होऊन दे, तुला माझ्याबरोबर यावं लागणार म्हणजे लागणारच. मी नाही येणार शेतात, काय तुझी माझ्यावर जबरदस्ती आहे? सरळ सांगा लागलोय, चल पटकन, नाहीतर एक चाबूक उडवलं ना पाठीवर, आई ग उई ग बस ग येतो ग येतो ग करत बसशील. आणखी दुसरं काय येत आहे तुला चाबूक घेऊन मारायच्या शिवाय? मी उठवलं ना चाबूक, तू एका दिवसातच सरळ होतोस. माझ्या मुलाला राग आला की मला भीती वाटते, आणि ही फुकणी बघ कसं तोंड चालवा लागली चुरचुर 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 माझ्या मुलासमोर. होय ग म्हातारे, मला मारल्यालाच तुला चांगलं वाटणार की, मग तू आणि तुझा मुलगा खुश होणार. उठतेस का एक कानाखाली वाजवू तुला?
माझ्या फुलासारखी मुलीला तू कानाखाली वाजवणार? आत्ता दावतो तुला.
अहो सासरे बुवा, नाही नाही, मी तर चेष्टा करत होतो.
तुझी चेष्टा सरळ करतो, इकडे ये. माझ्या मुलीला तू काम करायला लावा लागलायस ते पण शेतात.
अहो सोडा हो सासरे बुवा, अहो सोडा हो, मी पुन्हा तुमच्या मुलीचा छळ करणार नाही.
अरे हरामखोर, माझ्या मुलीने कधी घरी सुद्धा पाणीचा ग्लास सुद्धा घेऊन पिला नाही आणि तुम्ही दोघं मिळून माझ्या मुलीचा अत्याचार करायला लागलाय.
सोडा हो, सोडा हो, अहो नको मारू, सोडा हो, सोडा सोडा, मी पुन्हा कधीच तुमच्या मुलीला काही त्रास देणार नाही, सोडा हो.
घे आता, तुला सोडणार नाही मी. चल ग तू घरी, या दोघांना तुरुंगातच टाकतो. माझ्या मुलीचा छळ करत्यात दोघं मिळून.
अरे सासरे बुवा, नको घेऊन जाऊ माझ्या बायकोला, मी पुन्हा तिला त्रास देत नाही, घेऊन जाऊ नका.